हॅलो दोस्तो, श्री स्वामी समर्थ. ते बघा, मस्तपैकी लोणचं बनवलं मी. आता उन्हाळ्याचे दिवस आहे आणि कच्ची कैरी एकदम बेस्ट येते. तर मग लोणचं तर बनवणं बन बनवायचंच. तर हे बघा, मी आता इथं मी अर्धा किलो लोण कैरी घेतलेली, दोनच कैरी आल्या आल्या अर्धा किलो म्हणजे म्हणजे मी थोडंसंच बनवते, जास्त नाही बनवते. तर इथं मी ना अर्धा किलो कैरी घेतलेली. या आधी मी स्वच्छ धुवून घेईल आणि नंतर मग त्यांना कट करून घेईल. आधी ना मस्तपैकी स्वच्छ धुवून घ्या, धुवून घ्यायची, कारण की त्याच्यावर ना कैरीचं चिकट असतं. जे आपण दांडी तोडतो ना त्यांचं चीक निघतो, तो चीक लागलेला असतो, म्हणून मग ते स्वच्छ व्यवस्थित धुवून पुसून घ्या आणि त्यानंतर मग मी ते पुसून घेईल. आता इथं मी एक नॅपकिन घेतला, त्याच्या मदतीने सगळे पुसून घेईल दोघं कैऱ्या. आणि ह्या मोठ्या मोठ्या कैऱ्या आहेत ना, म्हणून अर्धा किलोमध्ये ब दोनच बसल्या. आणि मला ना थोडंसंच बनवायचं होतं टेस्टसाठी, तर म्हटलं चला. आणि यावर्षी मला ॲक्च्युली लोणचं हे करायचं होतं, तर मग म्हटलं चला आज थोडंसं लोणचं तर करूनच बघूया. तर मग मी ना मागच्या वर्षी मी मोठा व्हिडिओ टाकला होता की जास्त प्रमाणात लोणचं कसं बनवायचं, त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी मागच्या वर्षाच्या यूट्यूब माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे. कसं किती टोटली मी तो तीन पाच किलो कैरीचा व्हिडिओ टाकलेला आहे. पाच किलो कैरीला कैरीला मसाला कसा घ्यायचा, तेल कसं घ्यायचं, डिटेलमध्ये मी व्हिडिओ तो टाकलेला आहे. तोही तुम्ही नक्की जाऊन बघा. इथं मी आता ही कैरी आधी मस्तपैकी कापून घे. छोट्या ह्याच्यानं जमत नव्हतं म्हणून मी आता हा मोठा चाकू घेतला, त्याच्याने ना पटकन झालं, कापले गेले माझे हे. आणि मस्तपैकी चिराही मस्त झाल्या, खूप छान चिरा झाल्या. इथं माझा कॅमेरा थोडासा हे होतोय, तर सॉरी त्याच्यासाठी, पण मग तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते सगळं. आणि मी माझं ना लक्षच नाही तर कॅमेरा केव्हा अंधुक असं हे व्हायला लागला, पण मग तो आपोआप चांगला होऊन जातो. तर इथं मी आता ह्या कापून घेतल्या आणि याच्या ना आता थोड्याशा बारीक बारीक फोडी करायची. मी ना थोडेसे जास्त बारीक करते, तुम्ही पाहिजे तर मोठ्या बी करू शकता आणि वाटलं तर असे लांब लांब बी करू शकता. तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही या कैऱ्या क काप कट करू शकता. मी ना थोड्याशा बारीकच ठेवते, जास्त मोठ्या नाही करणारे. थोड्याशा छोटी साईज ठेवणारे मी, जास्त मोठी नाही ठेवणार आहे. याच्यासाठी मग मग आता ही मी कापून घेते आणि एका आणि कधी कैरीला ना प्लॅस्टिकच्या ह्याच्यात टाका, नाही तर चिनीचे चिनी जे आपण क चिनी माती येते ना, जसं ते लोणच्याच्या बरण्या येतात बघा, त्याच्या त्याच्यात ठेवा. एक तर प्लॅस्टिकच्याच याच्यात जास्त करून तुम्ही ही कैरी ठेवायची, कारण की ना स्टील या नाही तर मग काचेचं असे बॉल वगैरे असे ना तुमच्या जर, तर त्याच्यात ठेवा. पण मग स्टीलच्या ॲल्युमिनच्या याच्यात तुम्ही कधी कैरी ठेवू नका. स्टीलचं भांडं खराब होतं, काळं पडतं, ॲल्युमिन बी काळं पडून जातं. म्हणून मग ते तुम्ही स्टीलच्या ह्याच्यात ठेवू नका, प्लॅस्टिकच्या याच्यात ऑप्शन तुम्हाला चांगलं आहे. नाही तर मग काचेचं असं तर तुम्ही काचेच्या बॉलमध्ये बी हे ठेवू शकता. कारण कैरीमध्ये आंबटपणा असतो, त्याच्यामुळं आपले भांडे खराब होतात आणि कैरी बी लवकर खराब होते आणि ते लोणचं टिकत नाही, ते लोणचं लवकर खराब होऊन जातं. तर हे बघा, मी इथं मी याचे बारीक बारीक तुकडे करून घेते आणि मस्तपैकी तुम्ही बघू शकता छान कापलं गेलं या सुरीने माझ्या. मोठी ना त्याच्यामुळं पटकन कापले गेले. आता ह्याच पद्धतीने मी दोघं कैऱ्या कापून घेईल आणि मग तुम्हाला बाकीचं दाखवेन. दुसरीकडं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. कैरी नाही, सॉरी, मी तेल नाही गरम करायला ठेवलं आता. आता अजून नाही ठेवणार, मी थोड्या वेळ ठेवेल, कारण की कैरीला आपण कमी जवळजवळ दोन तास मिठाच्या पाण्यात ठेवायची, मीठ लावून ते ठेवून द्यायचं. मग दोन तासाने मग आपण कैरीला हे करूया. आता इथं मी ही दुसरी कैरी घेतली, ही पण मी कापून घेते आणि मस्तपैकी हे बघा खूप छान. आणि माझी ना कैरी जास्त खूप आंबट पण होती, म्हणून मी मीठ ना थोडंसं जास्त टाकावं लागेल मला, कारण की ना खूप आंबट आहे ती. मी एक चीर खाऊन पाहिली, खूप आंबट आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने हे बघा, इथं माझे ना आता दोघं कैऱ्या कापल्या गेलेल्या आहेत आणि मस्तपैकी हे बघा मस्त मी बारीकच चिऱ्या घेतल्या. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मोठी साईजमध्ये बी तुम्ही घेऊ शकता. आणि हे बघा ह्याची क-, कोयला ना साईडला असं राहून जातं ना, तर तेही तुम्ही असं काढून घ्या, जेवढं काढता आलं तेवढं काढून घ्या. मी ना आता जे बघते जेवढं काढलं जाईल माझ्याकडनं तेवढं काढेल, नाही तर मग बाकीचं राहू देईल, बाकीचं काही काढणार नाही मी. म्हणजे जेवढं ज-, जमेल तेवढं मी काढणार आहे, जास्त नाही काढणार आहे. हे बघा हे या पद्धतीने हे बघा मस्तपैकी काढून घ्यायचं हे सगळं आणि जेवढं तुम्हाला होऊ शकेल तेवढं काढायचं आहे. हे बघा माझ्याकडनं जेवढं काढलं एवढंच काढलं गेलं ना, आता मी नाही काढणार, कारण की सुरी हाताला लागायचं भीती असते आणि मोठे असले तर ते छोटे करून घ्या, नसतील तर राहू द्या तसे. हे बघा इथं पण मी हे सगळे काढून घेतले आणि त्यानंतर मग मी असे दोघं कैरींचं करून घेतलं आणि आता हे बघा, हे इथं माझी सगळी कैरी झालेली आहे आणि याच्यातनं मी आता मीठ टाकेल. मीठ तुम्ही साधं टाका, शेंदा मीठ लुका टाका आणि कैरी आंबट गो ज्या हिशोबाने त्या हिशोबाने टाकू शकता. आता इथं माझी आंबट खूप आहे म्हणून मी थोडं जास्त मीठ टाकलं. तुमची आंबट कमी असेल तर तुम्ही कमी टाका. आणि वाटलं तर याच्यात तुम्ही मीठ बरोबर हळद बी टाकू शकता. ऑप्शन येते, मी नाही टाकत आहे. वाटलं तर तुम्ही टाकू शकता. आता हे मी दोन तासासाठी झाकण लावून ठेवून देईल आणि दोन तासाने मग इथं बघूया. आणि तोपर्यंत मी इथे ना एवढं मी तेल घेतलेलं आहे इथं, जवळजवळ हे अंदाजे घेतलेलं आहे मी, अर्धं पातेलं आहे माझं हे, म्हणजे पावशेरला थोडंसं वरती, अजून जवळजवळ अर्धा किलो आहेच हे लोण तेल. वाटलं तर आपल्याला नंतर मी टाकू शकतो. इथं मी माझे दोन तास होऊन गेलेले आहे. बघा किती छान पाणी बी सुटलेलं आहे कैरीला. हे बघा मी तुम्हाला दाखवते पाणी, हे बघा किती पाणी सुटलेलं आहे. आता ही पाणी ना आपल्याला नित्रत ठेवायचं आहे आणि त्यानंतर मग बाकीचं हे करायचं आहे. बघा मी एक हे घेतलं, खाली एक भांडं घेतलं आणि त्याच्यावर हे जाळी घेतली, त्याच्यात मी आता हे पाणी नितरायला ठेवून दिलं. पाणी जवळजवळ आपल्याला पूर्ण नितारून घ्यायची, जास्त कैरी ओली नाही राहायला पाहिजे, हे लक्षात ठेवा. एवढं पाणी निघालं बघा तुम्ही. आता ही मी आता अशी नितरायला ठेवून देईल, जवळजवळ एक तास तरी अशी नितरू देईल आणि एक तासानंतर मग मी बघेल. आता इथं मी ना मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यात दालचिनी घेतली, त्याच्यानंतर विलायची घेतली. विलायची आपलं कैरी ज्या हिशोबाने कैरी त्या हिशोबाने घ्यायची. इथे मी पाच सहा घेतल्या विलायचीचे, त्याच्यानंतर पाच सहा घेतलेले आहेत. आणि त्यानंतर मग मी इथं घेते बडीशोप घेते. बडीशोप मी दोन मोठे चम्मच घेतली. माझी कैरी आता कमी ना म्हणून मी कमी याच्यात घेते. तुम्ही एक किलो घेणार तर चार चम्मच घ्या. इथं जिरं एक चम्मच घेतलं. त्यानंतर मग आपलं मेथीदाणा राहील, मेथीदाणा एक चम्मच घेतला, एक दीड चम्मच घ्यायचा, एक चम्मच आणि थोडंसं वरती घेतलं मी. आणि त्यानंतर मग इथं अजून लौंग घ्यायच्या, लौंग आणि मिरी, पाच सहा लौंग आणि पाच सहा मिरी घ्यायच्या. हे बघा मी अंदाजे घेतले लौंग आणि मिरी आहे, तरी चार पाच आहेत. हे माझे ना सगळे मिक्स करून मी ठेवलेले आहेत, मी तेवढं घेऊन घेतले. आणि त्यानंतर मग याच्यात अजून आपण टाकू शकतो, भरपूर वस्तू टाकू शकतो. तर आता हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे बघ मी मस्त काढून घेतलं, जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं हे. आता त्याच्यात अजून भरपूर मसाले जातील, ते मी तुम्हाला आता मग वेळेनुसार सांगेन. हे बघा मी जास्त बारीक नाही केलेलं आहे, थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे आणि थोडंसं जाडसरच ठेवायचं, जास्त बारीक नाही करायचं.
आता त्यानंतर मी इथं मोहरीची डाळ येते ती घेतलेली, एक कप घेतलेली, एक कपभर घेतलेले आणि ह्याच कपभर मी लाल चटणी पण घेईल. तुम्हाला सांगते बरोबर. मीठ घेतलं, मीठ अंदाजे घेते. आता आपण मीठ कैरींना बी लावलेलं आहे म्हणून मी तीन चम्मच तरी घेऊन घेतलं, कारण मसाला आपला भरपूर होईल तो. त्यानंतर मग हळद घेतली, हळद दोन चम्मच घ्यायची आणि नंतर मग लाल तिखट घ्यायचं आहे. हे बघा, हे सगळं वस्तू आपण एक एक करून टाकून घेऊ. आता मी बोलले ती हे स्टीलचं आपण जास्त वेळ नाही ठेवणार आहे. आणि त्यानंतर ज्या मोहरीची डाळ आपण जेवढी घेतली ना तेवढीच लाल चटणी पण घ्यायची आहे. हे बघा, मी पुन्हा भरून घेते. आणि वाटली अगर तुम्हाला की लाल चटणी थोडीशी कमी वाटली तर तुम्ही त्यानंतर वाढवू बी शकता, तसं काही नाही. हे बघा, इथं मी ना तरी अर्धा चमच घेतली. हे बघा, इथं मग हे सगळं असंच राहू द्यायचं, हे मिक्स नाही कराय नाही करायचं आहे, हे असंच राहू द्यायचं. नंतर मग हिंग एक चमच हिंग घेतला मी, एक चमच घेतलेला हिंग एक. आणि त्यानंतर मग हे आता असंच राहू द्यायचं आहे. त्यानंतर इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल बघूया गरम झालेलं आहे का. मी ऑलरेडी तेल गरम करायला ठेवून दिलेलं होतं. आपला लोंग बघा टाकला तो लगेच वरती आला, म्हणजे आपलं तेल गरम झालेलं आहे. इथं आपण गॅस बंद करून देऊ आणि नंतर मग थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर मग आपण हा मसाला टाकायचा. गरम गरम तेल कधीही टाकायचं नाही आहे, हे थंड होऊ देऊ आता. आणि त्यानंतर मग मसाला टाकायचा. आता हा मसाला जो आपण बारीक केलेला होता तो टाकून घेऊ इथं, आपण जो चटणी वगैरे काढली त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर मग हे बघा, इथं असं हे दाबून घ्यायचं, पसरून घ्यायचं थोडंसं, मग त्याच्यात आपण लाल चटणी टाकूया आणि सॉरी तेल <laughs> टाकायचं आहे. आता तेल परत मी चेक करते की थंड झालेलं आहे का नाही. हे बघा, लौंग टाकला, हे बघा, तो म्हणजे वरती नाही आला, म्हणजे आपलं तेल थंड झालेलं आहे. आणि आता मी हे तेल जो मसाला आपण बनवलेला आहे त्याच्यात टाकून घेऊया. हे बघा, हे बघा, थोडं थोडं टाकायचं, सगळे एकदा एका वेळेस नाही टाकायचं, थोडं थोडं टाकून चाळून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, मस्तपैकी चा चाळून घ्यायचं व्यवस्थित. आणि वाटलं तर मग तुम्ही तेल टाकू शकता अजून. हे बघा, थोडं थोडं टाकायचं तेल, एका वेळेस नाही टाकायचं ते तेल.
आणि इथं मी ना मला ना थोडीशी चटणी थोडी कमी वाटते म्हणून मी अजून एक चम्मच चटणी घेतली, दोन चम्मच घेतले, सॉरी दोन तीन घेतले. आणि आता हे परत मिक्स करून घेईल. मी तुम्हाला पहिले म्हटलं होते ती चटणी आपण वाढवू शकतो, तसं काही नाही आहे. पण मग तेल चटणी वाढवली म्हणजे आपण तेल गरम करून परत टाकायचं, म्हणजे ती चटणी कच्ची राहत नाही. हे बघा मी आता हे तेल थोडं थोडं टाकते आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेईल सगळं. हे पहा, हे मस्तपैकी असं तेल मिक्स करून घ्यायचं आहे. हळूहळू, एका वेळेस नाही करायचं, हळूहळू हलक्या हाताने हे मिक्स करत जायचं आहे. हे बघा मस्तपैकी, हे बघा किती छान कलर आलेला आहे. अजून तुम्हाला व्यवस्थित कलर दिसणार नाही, जेव्हा हे जसं जसं थंड होईल, पूर्ण थंड होईल ना, तसं तसं तुम्हाला कलर दिसेल. आणि हे बघा मस्तपैकी आपलं हे सगळं मिक्स झालेलं आहे. मला तेल सगळं नाही लागलं, थोडंसं तेल उरलेलं आहे, मग बाकीचं तेल उरलेलं आहे माझं, हे पूर्ण नाही. हे तेल तर हे तरी गरम आहे म्हणून मग मी आता हे ना असं झाकून देईल आणि आपण कैरी बघूया कैरीचं काय आहे. तर हे बघा कैरी पण पाणी पूर्ण नितरलेलं आहे कैरीचं, पण तरी आपण आता तो मसाला थंड होत नाही तोपर्यंत ही कैरी नितरू देऊ आणि नंतर मग थोड्या वेळात बघूया काय होतं. ते बघा पा थोड्या वेळाने हे बघा माझी हे बघा इथं मग माझं पूर्ण थंड होऊन गेलेलं आहे. बघा कलर किती छान आला की नाही आपल्या लोणच्याला, असाच कलर यायला पाहिजे मस्तपैकी. मस्तपैकी कलर आलेला आहे. तर मग इथं मी आता ही जी कैरी होती माझी ही टाकून देईल. पण टाकायच्या आधी एकदा चेक करून घ्या की त्या कैरीमध्ये पाणी आहे का नाही. पूर्ण पाणी नितरलं असेल तरच तुम्ही कैरी टाका, नाही तर मग लोणचं पाणी थोडंसंही जास्त राही पाणी राहिलं तर कैरी आपली लोणचं खराब होऊ शकतं. याच्यासाठी याची काळजी घ्यायची. म्हणून मग कैरी टाकताना आधी चेक करून घ्या पाणी आहे का नाही, पूर्ण पाणी नितरलेलं आहे का नाही ते एकदा चेक नक्की करा. आता हे मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपण एक बरणीत भरून ठेवू शकता. हे बघ इथं माझं मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी इथे एक बरणी घेतलेली, काचेची बरणी, हिच्यामध्ये मी आता मस्तपैकी भरून देईल. आणि नंतर मग हे बघा हळूहळू थोडं थोडं टाकायचं आहे आणि याच्यात भरून घ्यायचं आहे. आणि नंतर मग खूप छान लोणचं झालं, कलरही खूप छान आला लोणच्याला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, आवडलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला लोणचं आवडलं का नाही आवडलं.
हे किती छान झालेलं आहे, खूप सुंदर कलर आलेला. मला तर इतकं आताच खायची इच्छा होते, पण मी अजून तरी आठ दिवसांनी जेव्हा ते मुरलं मुरून जाईल तेव्हा खायला तयार आहे आपलं लोणचं. हे बघा, मस्तपैकी लोणचं तयार आहे. आता तुम्ही असंही खाऊ शकता, बिंदास खाऊ शकता, काही हरकत नाही आहे. तुम्ही हे लोणचं खाऊ शकता. खायला आपलं लोणचं तयार आहे. नक्की तुम्ही हे बघा. तर मग हे बघा इथं हे बघा आपलं लोणचं पूर्ण माझी पूर्ण बरणी भरली बघा अर्धा किलो कैरीने. ते इथं मी आता बरणीला झाकण लावून देईल आणि नंतर मग पॅक करून ठेवून देईल आणि अशा ठिकाणी ठेवेल ती तिथं पाणी पडणार नाही. तर मग ही माझी कैरीची लो लोणच्याची रेसिपी तुम्हाला लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.